गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. आज आपण एक थोडंसं वेगळं केलं बघा. आपण एका श्लोकाचं रेकॉर्डिंग केलं आणि आता थांबवलं. त्याच्यानंतरच्या श्लोकाचं रेकॉर्डिंग आता करू. म्हणजे काय होईल की दोन वेगवेगळ्या छोट्या छोट्या रेकॉर्डिंग्समध्ये स्प्लिट होईल ना, तर लोकांना ते बघायला म्हणा किंवा ऐकायला सोपं पडतं. असं मला लोकांनी सजेस्ट केलं होतं. म्हटलं ठीक आहे, आपण तो प्रयत्न करून बघू. प्रत्येक श्लोकाचं एकच रेकॉर्डिंग वेगळं असेल. समजा एखादा श्लोक 5 मिनिटात संपला तर 5 मिनिटाचं रेकॉर्डिंग, एखादा 20 मिनिटात संपला 20. आता आपण केलं ते ऑलमोस्ट अर्धा तासाचं होतं. याच्यानंतरचा श्लोक बघू आता किती वेळ चालतो. पाचवा श्लोक आता घेऊ आपण 14व्या अध्यायातला. सत्वं रजस्तमः इति गुणाः प्रकृतिसंभवाः निबन्धान्ति महाबाहो देहे देहिनमव्ययम्. सत्वं रजस्तम इति गुणाः प्रकृतिसंभवाः. हे महाबाहो, सत्व, रज आणि तम हे गुण आहेत आणि त्यांची प्रकृती ही जन्मभूमी आहे, म्हणजे प्रकृती यांची जन्मभूमी आहे. हे त्रिगुण देहामध्ये अविनाशी जो देही म्हणजे आत्मा त्याला बंधन करतात. पाचव्या श्लोकामध्ये प्रभुपाद म्हणतात की material nature consist of three modes, goodness, passion आणि इग्नोरन्स, म्हणजे सत्व, रज आणि तम. When the eternal living entity comes in contact with nature, O mighty armed Arjuna, he becomes conditioned by these modes. When the eternal living entity comes in contact with nature, O mighty armed Arjuna, he becomes conditioned by these modes. जेव्हा पुरुष प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा तो गुणांमुळे प्रभावित व्हायला सुरुवात होते. प्रकृतीपासून होती गुणसत्व रजसतम, ते निर्विकार आत्म्यास जणू देहात जुंपिती. ते निर्विकार आत्म्याला देहामध्ये झुंबतात. कशामुळे? सत्व रज तम ह्या गुणांमुळे प्रकृती त्याला अडकवते बरोबर. नंतर मुक्तछंदामध्ये काय म्हणतात किशोरजी? ते म्हणतात की हे पार्थ, प्रकृतीचे तीन गुण, प्रकृतीचे गुण तीन, सत्व रज आणि तम भिन्न, तेची बद्ध करण्यासी कारण आत्म्यासी जो असे चिरंतन. प्रकृतीचे तीन गुण सत्व रज आणि तम हेच बद्ध करायला कारण होत आत्म्याला. जो असे चिरंतन, तो तर चिरंतन आहे. He is not limited in times.
Okay, let's see what Vrittabuddha has to say. It says, जसे सत्व तैसे रजासी तमासी, असे निर्मिले प्रकृतीने गुणासी. अविनाशी आत्मा म्हणावे तरीही, गुणांनी तया बद्ध केलेची नाही. तर गुणांमुळे आपण बंधनात पडलो आहोत असं आपल्याला वाटतं खरं, पण ते खरं नाही आहे. हे महाभाव, सत्व, रज आणि तम हे गुण आहेत आणि प्रकृती ही त्यांची जन्मभूमी आहे. हे त्रिगुण देहामध्ये अविनाशी जो देही आत्मा त्याला बंधन करतात. तरी सत्व रजतम तिघांसी हे नाम, आणि प्रकृती जन्म भूमिका यया. तरी सत्व, रज आणि तम ह्या तिघांनीही गुण म्हणतात, ह्या तिघांनाही गुण म्हणतात आणि प्रकृती यांची जन्मभूमी आहे. प्रकृतीमधनं गुण बाहेर पडतात. येथ रज सत्व ते उत्तम, रज ते मध्यम, तिही माझी तम सवियाधारे. ह्या तीन गुणात सत्वगुण हा उत्तम, रजगुण हा मध्यम आणि तमोगुण हा कनिष्ठ आहे. हे एकेची वृत्तीच्या ठाई, त्रिगुणत्व आवडे पाही, वय सात्रय देही एकी जेवी. ज्याप्रमाणे एका देहाच्या ठिकाणी वयाच्या तीन अवस्था म्हणजे बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य असतात, त्याचप्रमाणे एकाच अंतःकरण वृत्तीच्या ठिकाणी त्रिगुणत्व भासतं असं समज. कामीनलेनी किडे, जव जव तूक वाढे, तव तव सोने हीन पडे. पांचिका कसी, पांचिका कसी, पांचिका काय नाव आहे? अथवा हिणकस धातू सोन्यात मिसळला असता जसं जसं त्या सोन्याचं वजन वाढतं पण कस नाही वाढत, किंमत नाही वाढत, तसं तसं सोने 5 रुपये तोळा किमतीच्या पर्यंतच्या हलक्या कसाचं होतं. जर त्याच्यामध्ये आपण हिणकस धातू म्हणजे इन्फिरियर क्वालिटी मेटल हे जर मिसळलं त्याचं व्हॅल्यू कमी कमी होत जाईल ना. पै सावधपणे जैसे वाहविले आळसे, सुषुप्ती बैसे घणा बोनी. आळसाने सावधपणा नाहीसा झाल्यावर मग गाढ झोप येऊन, गाढ झोप दृढ होऊन बसते. आळसामुळे आपण झोपतो, सावधपणा नाहीसा झाल्यानंतर मग गाढ झोप येऊन बसते. तैसी अज्ञानांगीकारे निघाली वृत्ती विखुरे, ते सत्व रजद्वारे तमही होयो. त्याप्रमाणे अज्ञानाचा अंगीकार करून बाहेर पडलेली वृत्ती ज्यावेळेस फैलावते त्यावेळेस ती सर्व रजतम सत्वरजतम देखील होते.
अर्जुना एक गाय जाणा यया नाम गुण आता दाखवू खूण बांधी अति ते. अर्जुना, ह्यांना गुण असं म्हणतात असं समज. आता हे गुण आत्म्याला कसे बांधतात ते वर्म आता मी तुला दाखवणार आहे. तरी क्षेत्रज्ञ देशे आत्मा मोटका पैसे हे देह मी ऐसे मुहूर्त करी. तर आत्मा हा जीवदशेत थोडासा प्रवेश करतो, थोडासा प्रवेश करतो ना करतोच, तोच अज्ञानाचा थोडासा स्वीकार करतो ना करतो तोच तोच हा देह मी आहे असे म्हणावयास आरंभ करतो. आजन्म मरणाती देहधर्मी समस्ती ममत्वाची सूती घेना जव. जन्मापासून ते मरणापर्यंत सर्व देहधर्माच्या ठिकाणी ममत्वाचा म्हणजे जन्म मरण वगैरे जे सर्व देहाचे धर्म आहेत ते माझे नाही आहेत. ते माझे नाही आहेत असं असलं तरी ते माझे आहेत असं वाटतं, माझे आहेत असं वाटतं, याचा अर्थ आहे ममत्व. आणि अभिमान घेतो न घेतो इतक्यात, अभिमान म्हणजे खरं तर अहंता आहे ती. म्हणजे हा देह माझा आहे असं वाटणं म्हणजे ममता किंवा ममत्व, आणि हा देह म्हणजेच मी आहे म्हणजे ह्याला अहंता किंवा अहमतत्व असं म्हणू आपण, अहंत. जैसी मीनाच्या तोंडी पडेना जव उंडी तव गळ आसुडी जळ पारधी. ज्याप्रमाणे माशाच्या तोंडात आमिष पडतं न पडतं तोच धीवर गळाला हिसका देतो, त्याचप्रमाणे बघा की आपल्याला समजा जगाबद्दल आकर्षण वाटलं आणि आपण we take that bait, तर मग आपण अडकून जाऊ जगामध्ये. So we will be attracted by something on the planet आणि we get so infatuated by it की त्याच्यानंतर आपल्याला दुसरं काही सुचत नाही. आपण मागे एकदा श्लोक बघितला होता ना, ध्यायतो विषयान पुंसा संगस्तेषु उपजायते संगात संजयते कामा कामात क्रोधो विजायते. तर विषयांचे करी ध्यान त्यास तो संग लागला. आपल्या डोक्यामध्ये जर विषय असेल तर त्या विषयामध्ये आपण अडकण्याची दाट शक्यता आहे, दाट शक्यता आहे. तर हा आपण आत्ता पाचवा श्लोक घेतला, याच्याबद्दल काही चिंतन करायचं आहे कोणाला? Anybody wants to do any chintan?
थिअरेटिकल आहे जरा, it's okay. ओम पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. हरि ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरि ओम. ओके.